श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. तू काहीतरी निर्णय घेत आहेस ज्यासाठी तुला आता ते सर्व काही करायचे आहे. तुला पुढे जाण्यासाठी मार्ग हवे आहेत. होय, मार्ग मी तुला देणार आहे. जेव्हा तुम्ही पुढे जाऊ इच्छिता तेव्हा तुमच्यासाठी मीच मार्गदर्शन करतो. जेव्हा तुमच्यासाठी आशीर्वाद आले आहेत तर ते स्वीकार करा. कधीही दुःखी त्रास करून घेऊ नका, कारण कधीकधी काही विचार तुमच्या मनातल्या इच्छांना पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन येतात. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबात चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस बदलून शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान का नाश पावावा? जर तुम्ही आजचा हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या चिंतेचे मूळ आता पूर्णपणे नष्ट केल्या जाणार आहे, कारण देव तुमच्या चिंता संपवतो, देव तुम्हाला उंचावतो, देव तुमच्या इच्छांना आकांक्षांना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुम्ही तुमच्या सर्व काही इच्छांना आता स्वप्नातून सत्यतेत उतरताना पाहणार आहात. अशी प्रार्थना करा की आपोआप जसं काही तुमच्या मनातील ती सर्व काही इच्छा आता तुमच्या समोर आहे. होय, तुम्ही जे काही स्वप्न रंगवले आहे ते पूर्ण होण्याची शक्यता वाढवल्या जात आहे. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. देव ते सर्व काही वचन तुम्हाला देतो. स्वामी म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठव, मी आहे तुझा विश्वास. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जे तुमच्या अंतःकरणातील काही गोष्टींवर ओळखतात, तुमच्या हसण्यातून मागील दुःख पाहतात, तुमच्या रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. जेव्हा तुम्ही हे ओळखणारे स्वतःच्या आजूबाजूला पाहता, तेच तुमचे खरे नाते आहे. तेच तुमच्या आयुष्यातले असे साथीदार आहेत जे तुमच्यासोबत निरंतर राहतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव तुमच्यासाठी तेच करतो जे तुमच्यासाठी योग्य आहे.
तुमच्या प्रयत्नांना आशा आणि खूप काही मोठ्या भरारीसाठी देव तयार करत आहे. आज तुमच्या दारी हा संदेश आला आहे. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुमच्या वेदना संपतील, दुःख हरण होईल, काळजी संपेल आणि तुम्ही स्वतःला प्राप्त कराल. तुमच्या अनेक प्रश्नाचे उत्तर या संदेशात असू शकतात, म्हणून शेवटपर्यंत या संदेशाचा मनोभावे स्वीकार करा. कधी जाणवलं आहे का की ती शांतता जी तुमच्या हृदयात आहे ती देव निर्माण करत आहे? कधी काही प्रश्न अचानकपणे सोडवल्या जात आहेत? तुमचे अश्रू अचानक थांबून तुमच्याजवळ एखादी आनंदाची बातमी पोहोचते, ती तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारी असते. तेव्हा समजून जा की देव आज तुमच्या आजूबाजूला आहे, अवतीभोवती आहे आणि तुम्हाला प्रश्नातून बाहेर काढत आहेत. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर आताच Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, कधीकधी मृगजळाकडे धावणे सोड. कधीकधी काही गोष्टी फक्त मृगजळासारख्या आहेत ज्या तुला प्राप्त होणार नाहीत, त्यामागे धावणे सोड. थोडा थांब, धीर धर, संयम घे आणि एक विश्वास ठेव की देव तुझ्यासोबत आहे. तुझे दिवस पालटतील, तुझ्यासाठी मार्ग निघतील. वादळातूनही तुम्हाला ती शांतता जाणवू लागेल, कारण तुम्ही तो त्रासदायक काळ ओलांडला आहे. देव तुम्हाला तुमच्या आशेसाठी निवडतात, तुमच्या इच्छा पूर्ण करतात आणि तुमच्या जीवनाचा भाग बनतात. तुम्ही नामस्मरण करता, देवावर विश्वास करता, मग तुमची काळजी, त्रास, दुखणे आणि अनेक काही गोष्टी देवावर सोपवून निश्चिंत राहा. आजचा हा दैवी संदेश तुमच्या मनातील ते सकारात्मक परिणाम देणार आहे. तुम्हाला देवाच्या जवळ आणखी नेणार आहे आणि तुम्हाला देवाच्या ऊर्जेने भरणार आहे. या संदेशाकडे तुम्ही जर एक देवाचा आशीर्वाद म्हणून स्वीकार कराल तर तुमच्यासाठी काहीही कठीण होणार नाही. तुमच्यासाठी आशीर्वाद येतील आणि तुमच्यासाठी ते सर्व काही घडू लागेल जे तुम्हाला हवं आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. कधीकधी तुम्ही ज्या क्षणाला काही विनंती करता, देवाला प्रार्थनापूर्वक नमस्कार करता, तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतात. देव तुमच्या ऊर्जेला वाढवतो. आज तुमच्यातून ते बाहेर पडू द्या जे त्रासदायक आहे, जे वेदनाकारक आहे, ते सर्व काही त्रास आहेत, ते सर्व काही एकवटून आज एकत्रित येऊन बाहेर पडणार आहे. कारण तुम्ही आता शांत, धीर, गंभीर आनंदासाठी तयार केल्या जाणार आहात. कारण आजचा हा संदेश तुम्हाला ती ऊर्जा प्रदान करणारा आहे जे तुम्हाला हवे आहे. तुमच्याजवळ आता ते सर्व काही सापडेल, कारण देव तुम्हाला त्या आशीर्वादाने भरतात. देव तुमचा शोध थांबवतात आणि तुम्हाला पूर्णत्व प्रदान करतात.
तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही केलेले एक एक प्रयत्न देवानी पाहिलेले आहे. झोपण्यापूर्वी आज हा संदेश ऐकून घ्या, कारण हा तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा आहे. तुमच्या आयुष्यात काही बदल घडत आहेत ते स्वीकार करा, कारण देव तुम्हाला आता आनंदाने भरणार आहे. तुमच्यासाठी उज्ज्वल भविष्य तयार केल्या जात आहे. तुमच्या यातना संपतील, दुःख हरण होईल आणि तुम्हाला ऊर्जा मिळेल. बाळा, आज हा संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुला ब्रह्मांडाने स्वामी शक्तीने निवडणे होय. सरळ सरळ तुझ्यासाठी हा एक चमत्कारी आशीर्वाद आहे. तू जेव्हा काही प्रार्थना करतोस तेव्हा प्रार्थनेचे उत्तरही दिले जाते. त्याचप्रमाणे आजचा हा संदेश तुझ्या शोधण्यातून येणार आहे, कारण देव तुझी इच्छा पूर्ण करणार आहेत. तुला उंचावण्यासाठी देवाचे मार्ग तयार आहे, देवाची योजना तयार आहे. तुला जर ती हवी आहे तर तयार हो. ते सर्व काही मिळवण्यासाठी देवांचे मोठे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तू आता देवांवर पूर्ण विश्वास करत आहे, देवाचे नामस्मरण करत आहेस. तुझे केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. प्रचंड दैवी ऊर्जा तुला प्राप्त होत आहे. तू सकारात्मक होत आहेस आणि तुझ्या विचारांमध्ये ते परिवर्तन घडत आहे जे तुला हवे हवेसे आहे. तुझे ते नाते आता तुझ्याकडे येत आहे, कारण देव तुला ऊर्जेने भरतो, देव तुझ्या आनंदासाठी कार्य करतो आणि देव तुला उंचावतो. जर तू हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असेल तर आजचा संदेश हा तुझ्यासाठी मौल्यवान आहे. येत्या गुरुवारपर्यंत तुझ्या जीवनात सुख, संपन्नता, आरोग्य, आनंद भरपूर प्रमाणात मिळणार आहे. त्यासाठी तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहे. शांत रहा, आनंदी रहा आणि ते स्वीकारण्यास तयार व्हा जे देव तुम्हाला देत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.